दोघेही कॉलेजपासूनचे मित्र होते. प्रिया आणि शुभम एकमेकांना खूप चांगले समजून घेत होते. दोघेही एकमेकांचे खूप चांगले मित्र होते. प्रिया आणि शुभम प्रत्येक कठीण प्रसंगी एकमेकांना साथ देत असत आणि आनंदाच्या प्रसंगीही ते एकमेकांसोबत असायचे. शुभमला कोणतीही अडचण आली की प्रियाने त्याला नेहमीच साथ दिली. तसंच प्रियाला जेव्हा जेव्हा अडचणीचा सामना करावा लागला तेव्हा शुभ शुभम तिच्यासोबत असायचा आणि त्याचप्रमाणे दोघांनीही एकमेकांना साथ दिली आणि त्यांच्यात प्रेम झालं. काळाच्या ओघात दोघांचे प्रेम खूप घट्ट होत गेले. काही काळानंतर दोघांचाही कॉलेजचा अभ्यास संपला आणि शुभम आणि प्रिया दोघेही चांगल्या जॉबमध्ये रुजू झाले आणि त्यांचे आयुष्य आनंदाने चालू होते. मग एके दिवशी प्रियाने शुभमला सांगितले की शुभम, आता आपण लग्न करूया. हे ऐकून शुभम म्हणाला, प्रिया तू ठीक आहेस? मी आज माझ्या घरच्यांशी बोलतो आणि तू पण तुझ्या घरच्यांशी बोल. दोघांनीही आपापल्या घरच्यांशी बोललं, आवडलं आणि दोघांना दोघांनी हो म्हटलं या नात्यासाठी. काही काळानंतर दोघांची एंगेजमेंट शुभ मुहूर्त निघाला आणि काही दिवसातच दोघेही मोठ्या थाटामाटात लग्नगाठीत अडकले. काही दिवसांनी शुभमने स्वतःची कंपनी सुरू केली. त्यात प्रिया सोबत होती. दोघांनीही आपली नवीन कंपनी चांगल्या प्रकारे चालवायला सुरुवात केली. थोड्याच वेळात त्यांच्या दोघांनी कंपन्यांची चांगला व्यवसाय करून नफा मिळवला. एक दिवस शुभमने बिझनेसच्या संदर्भात त्याला दुसऱ्या शहरात जावे लागले. तेव्हा त्याची भेट आर्यनला होते. दोघेही बिझनेस मीटिंगमध्ये गेल्यानंतर एका बिझनेस पार्टीला जातात. शुभम आणि आर्यन पार्टीमध्ये चांगले मित्र बनतात. त्यावेळी दोघेही त्यांच्या जीवनाची कहाणी एकमेकांशी शेअर करतात आणि त्यांची मैत्री कायम ठेवण्याचे वचन देतात. शुभम आपल्या कारने घरी जात असताना वाटेत आर्यनच्या कारला अपघात झाला. आर्यनला हा अपघात सहन झाला नाही. शुभमचा अपघात झाला आहे आणि तो आता या जगात नाही हे प्रिया आणि शुभमच्या कुटुंबियांना कळल्यावर त्यांना हा धक्का सहन झाला नाही. पण शुभमचा अपघात आर्यनमुळे झाला हे प्रियाला कळले नाही. आर्यनला त्याची अवस्था बघता येत नव्हती. त्यामुळे त्याला मदत करायला तो शुभमचा मित्र नव्हता तर शुभमने नेमलेला एक कर्मचारी होता जो त्याच्या कंपनीत जॉईन होणार होता. बांके गया वाहनात पोचल्यावर त्याने प्रियाला शुभम आणि प्रियाच्या कंपनीत पुढे जाण्यास मदत केली. आर्यनने शुभमच्या कुटुंबाचीही काळजी घेतली. आर्यनने शुभमच्या कुटुंबाला आपले कुटुंब बनवले. शुभमची धाकटी बहीण आर्यनला आपला भाऊ मानू लागली. शुभमच्या मृत्यूनंतर शुभमच्या वडिलांना अर्धांगवायू झाला होता. आर्यनही त्याची काळजी घेत होती. शुभमची आजी प्रियाला आपली मुलगी मानायची. शुभमवर तिचे अजून प्रेम आहे असे वाटले नव्हते. आर्यन हळूहळू त्याच्या कुटुंबाचा भाग बनू बनला होता. हळूहळू आर्यन प्रियावर प्रेम करू लागला. शुभमचे कुटुंब आणि त्यांच्या कंपनीबद्दल आर्यनचे हे वागणे प्रियालाही आवडू लागले. पण आर्यनने त्याच्या मनातील गोष्ट त्याला कधीच सांगितली नाही, कारण त्याला भीती होती की ज्या दिवशी सत्य सर्वांसमोर येईल त्या दिवशी सगळे तिचा तिरस्कार करतील. पण शुभमच्या आजीची एवढीच इच्छा होती की प्रियाने आर्यनशी लग्न करावे, कारण केवळ आर्यन करू शकतो आणि समाजही तिच्यावर प्रेम करतो. हे सर्व पाहून आर्यनने तिच्यासमोर हकीकत सांगितली की ती कळत अपघात झाला आणि शुभमचा मृत्यू झाला. हे सत्य ऐकल्यावर सर्वांना खूप वाईट वाटले आणि आर्यनवर राग आला. प्रियाला देखील आर्यनवर राग आला आणि तिने लग्नाला नकार दिला. या सर्व प्रकारानंतर आर्यन घरी परतत असताना त्याचा अपघात झाला. आर्यनला अशा रुग्णालयात पाहून शुभमच्या कुटुंबियांना आपण आपला मुलगा पुन्हा गमावल्यासारखे वाटले. प्रियाला नंतर तिच्या प्रेमाची जाणीव होते की आर्यनवर प्रेम करते आणि तिच्या जाण्यानंतर शुभमला कुठेतरी प्रेमाशी आपले नाते जोडायचे होते हे तिला समजले. जेव्हा प्रियाला आर्यनच्या बॅगेतून एक डायरी सापडते ज्यामध्ये आर्यन प्रियावर किती प्रेम करतो पण त्याच्या नकळत झालेल्या चुकीला घाबरतो असे लिहिले आहे. हे सर्व वाचून प्रियाला कळले की आर्यनसुद्धा तिच्यावर प्रेम करतो आणि ती आर्यनला वाचवण्यासाठी देवाकडे प्रार्थना करते. आणि भगवान काही काळ तिचं म्हणणं ऐकून घेतात आणि डॉक्टर सांगतात की आर्यन आता सुखरूप आहे. आणि आर्यन बरा झाल्यानंतर आर्यन आणि प्रिया दोघेही लग्न करतात आणि आपलं आयुष्य आनंदात घालवतात. आणि प्रिया ज्याला वाटत होते की आता कोणावरही प्रेम करू शकणार नाही, तिला विश्वास आहे की ती पुन्हा कोणावर तरी खरोखर प्रेम करू शकते.